स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. YouTube family, good morning सगळ्यांना. तुमची चाय पाणी झाली का? नाश्ता झालाय का? नक्कीच कमेंट करून सांगा. या आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत. चला लवकर युट्यूब फॅमिली, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. चला लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचंय लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या. आपण लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी फटाफट. सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला यायचंय लवकर लवकर. आपल्या लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह बंद केलता काय तुम्ही? हो, कॉल आला होता जरा, फोन आला होता, त्यासाठी लाईव्ह बंद झाला. तर म्हणलं चला दुसरा लाईव्ह चालू करूया आपण. काय म्हणता दादा, चाय पाणी झाला का तुमचा? स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करायचंय. हाय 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 तुम्हाला पण. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर लाईव्हला आपल्या.
इतक्या उशिरा स्वयंपाक? 10:30 तर वाजलेत ना दादा आता. 10:30 तर वाजलेत, 11 वाजलेत, 11. स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या, पटापट लाईव्हला लाईक डन करा. या लवकर लवकर सगळ्यांनी. तुमचा चाय नाश्ता झाला का युट्यूब फॅमिली? या लवकर लवकर लाईव्हला पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचंय लवकर लवकर. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद, thank you. चला, बाकीच्यांनी पण लाईक डन करा. जेवण झाले का तुमचे युट्यूब फॅमिली? आमचं एक आवाज हो का? बरं बरं, चांगली गोष्ट आहे. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट लाईव्हला या. वाट बघते मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची. तुम्हाला मुलं किती आहेत? आम्हाला एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. चला लवकर लवकर या लाईव्हला. सगळ्यांचं स्वागत आहे युट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं? सर्वजण लाईव्हला लाईक करा, फक्त लाईव्ह बघू नका, लाईक डन करा सगळ्यांनी. चला लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही बारामतीला आलात का? नाही, मी नाही आले तिकडं. काय विशेषच नव्हतं त्या साईडला यायचं आमचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. चला लवकर लवकर या बरं लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट. गरमी चालू झाली आता, गरम व्हायला लागले.
तुमच्या इंस्टाग्रामचे नाव काय आहे? माझं इंस्टाग्राम चलतच नव्हतं म्हणून मी इंस्टाग्राम आता बंदच केले. इंस्टाग्राम मध्ये व्हिडिओ टाकायचे बंद झाले माझे, मग माझं इंस्टाग्राम चलत नव्हतं, मग मी इंस्टाग्राम बंदच केलं डायरेक्ट. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. युट्यूब फॅमिली पटापट या. एजा एजा करू नका, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. तुमचे मिस्टर कुठे कामाला आहेत? मिस्टर बिगा मिस्त्री काम करतायत. चला लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा बरं का सगळ्यांनी. लवकर लवकर या, सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा युट्यूब फॅमिली.
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट लाईक डन करा सगळ्यांनी. वाट बघते तुमच्या कमेंटची सगळ्यांच्या. लवकर या, आपल्या लाईव्हला सपोर्ट करा सगळ्यांनी. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. मुंबईमध्ये फिरायला जाता का नाही? हो, जातोच ना. का बरं दादा, तुम्ही खूपच लांब लांब पंचायत करायला लागलात. जातो फिरायला आम्ही मुंबईला. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचे लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काम वाली आम्ही म्हणजे काय समजले नाही मी, म्हणजे काय म्हणताय? स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. नुसतं लाईव्ह बघू नका आपला.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला यायचंय लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा पटापट सगळ्यांनी. वाट बघते सगळ्यांच्या कमेंटची. चला बरं लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला यायचंय लवकर लवकर, कमेंट बॉक्समध्ये या. चाय पाणी झालाय का सगळ्यांचा युट्यूब फॅमिली? सांगा कमेंट करून. या लाईव्हला, आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत.